पुण्यात मुसळधार पाऊस सुरू आहे, मात्र तरी सुद्धा काही पुणेकर मॉर्निंग वॉक चुकवत नाहीयेत. पुण्यातील झेड ब्रिजवरती भर पावसात रेनकोट आणि छत्री घेऊन एक ग्रुप मॉर्निंग वॉकला आला होता. तेव्हाची दृश्य आपण पाहतोय. तर त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अक्षय बडवेंनी, पाहूयात.
पुण्यात किती जरी पाऊस असला तरी मॉर्निंग वॉक चुकवता कामा नये म्हणून पुण्यातले मॉर्निंग वॉकची गँग सध्या माझ्यासोबत आहे आणि सकाळपासूनच रेनकोट आणि छत्री डोक्यावर घेऊन ही गँग जी आहे ती आता पुण्यातल्या झेड ब्रिजवर आहे.
खूपच छान आहे. आणि एक एक लक्षात ठेवा की भिडे पुलावरती पाणी आल्यानंतर मुंबईकर किंवा बाहेरच्या लोकांना असं वाटतं की पुण्यामध्ये आता खूप पूर आलेला आहे आणि तुमच्या काळजी घेतात का, आम्ही शनिवारपेठेत राहतो, आमची काय काळजी घेतात, फोन करून विचारतात तुमच्या घराजवळ पाणी आलं नाही आहे ना. ही काळजी कसं आहे, भिडे पुलाला पाणी लागलं की म्हणजे पुणेकर शा-, एकदम छान वाटतं की स्वच्छता झाली पुण्याचं, एकदम ज-, जे वर्षभर जी घाण असते ती घाण सगळी निघून जाते, खूप बरं वाटतं.
रोजच व्यायामाला येतो आम्ही बाहेर सकाळी सकाळी, पण आजचा आनंद वेगळा आहे. आज पावसात असून सुद्धा आम्ही आमचे डेली मेंबर सगळे हजर आहेत.
पंधरा मे पासून पाण्यातच आहे आणि हा भिडे पूल तर आतापर्यंत जवळजवळ सात आठ वेळा गेलाय. पहिल्यांदा असं झालं इथून उडी मारून जायकवाडीला निघावं असं वाटतंय. लय मजा आहे, लय मजा, फुल मजा.
कॅमेरामन सुमित भोसलेसह अक्षय बडवे, Saam T V news, Pune.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.